नमस्कार, अजून एक आपल्याकडे आहे ती काय अशा प्रकारचं एक टूल असतं ठिबक सिंचनसाठी. ती कुठं अमेझॉन पिन अमेझॉनवर पण अवेलेबल असतं आणि आपल्या गार्डनिंगच्या शॉपमध्ये पण असतं. तर ते काय करायचं, असल्या प्लास्टिकच्या घरात पडलेल्या बाटल्या असत्या त्या त्या गोळा करायच्या आणि ते असं ह्याला कॉक म्हणून असं झाकण लावल्यासारखं हे आपल्याला इथं लावायचं आणि भरून घ्यायचं पाणी. आणि भरून झालं की आणि ती ही झाडाच्या बुडक्यात किंवा झाडाला असं उभं करायचं.
पॉज कर. असं उभा कर. हा, बरोबर. इकडंच कर, ह्या साईडने, ह्या साईड, ह्या साईड दिसते, व्हिडिओ दिसतो. हां, तसं. हां, ओके. जरा डिस्टन्स घे, म्हणजे ते त्याला सपोर्ट भेटेल. एक मिनिट.
लिकेज आहे ते.
हम्म.
वर तर किती नळ हे होईल दिसन.
दिसेना झाले, थांबा.
हम्म. या पद्धतीनं ठिबक सिंचन होते.
थांब, धरतो तुला. म्हण आता.
ठिबक सिंचन असं होतंय.